बघून कळलंच असेल आज काय, तर आज आपण बनवतोय मसाले भात. तर मसाले भाताची ही रेसिपी जी मी माझ्या घरी बनवते तीच तुमच्यासोबत आज मी शेअर करते आहे. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया.
मोहरी घातली मी, जिरा, थोडीशी शेंगदाणे, त्याच्यानंतर मिरची, आलं आणि लसूण याची पेस्ट तयार करून घेतली आहे. जाडसर वाटून घेतलं आहे, ते घालून घ्यायचं. आता घालायचा कढीपत्ता थोडासा, कांदा, हे छान आता परतून द्यायचं आहे व्यवस्थित. मी कांदा परतण्यापुरतंच मीठ घालते थोडंसं, म्हणजे लवकर आपला कांदा मऊ होईल. कांदा आपला छान परतला आहे. आता त्यात आपण ज्या भाज्या घेतल्या आहेत त्या भाज्या घालून घ्यायच्या आहे. तर मी घेतला आहे एक अर्धा टोमॅटो घेतला आहे मी, कारण भात मी थोडा कमी प्रमाणात करते आहे. एक छोट्या आकाराचा बटाटा घेतला आहे आणि एक वांग घेतलं. छान असं यांना पण परतून द्यायचं आहे व्यवस्थित. 1-2 मिनटं आपण परतून देऊया. आता भाज्या पण परतल्या आपल्या छान. आता मी त्यात थोडीशी धना पावडर घालतीये, कारण माझ्याकडे कोथिंबीर नाही आहे म्हणून मी थोडीशी धना पावडर घालतीये आणि गरम मसाला घालते. आपण खडे मसाले नाही यूज केलेले किंवा खूप जास्त मिरची नाही यूज केलेले, म्हणून गरम मसाला मी थोडा जास्त घातलाय. आता आपण ग्रीन पीस घालून घेऊ. तर मी अगदी थोडेसे ग्रीन पीस घेतलेत.
तर आता आपण त्यात टाकून घेऊ तांदूळ. तर मी इथे जे आपण भातासाठी यूज करतो तेच तांदूळ घेतले. आता आपण छान याला परतून द्यायचं व्यवस्थित. आता यात मी कांद्यापुरतं थोडं मीठ घातलं होतं, तर आता चवीपुरतं मीठ घालते मी. एक छोटे 2 चमचे मीठ घातले. एक 2 ते 3 मिनटं याला असंच कोरडंच परतून द्यायचं आहे. आणि मी ते गरम पाणी करून घेतलं आहे. तर ज्या भांड्याने आपण पाणी घेतलं होतं त्याच भांड्याने आपण, सॉरी, ज्या भांड्याने आपण तांदूळ घेतले होते त्याच भांड्याने आपण पाणी घेणार आहे. तर मी या भांड्याने इतकेसे तांदूळ घेतले होते. तर आपले तांदूळ छान परतले गेलेत, ते मोकळे झालेले तोपर्यंत परतायचे, म्हणजे आपल्या भाताला छान अशी टेस्ट येते. तर मी इथं पाणी गरम करून घेतले. तर ज्या भांड्याने मी तांदूळ घेतले होते त्याच भांड्याने पाणी घालून घेते. तर एक 2 भांड्यांना कमी आपले तांदूळ होते म्हणून मी एक भांडं आणि अजून अर्ध असं पाणी घालून घेतलेलं आहे. असं छान आपल्याला हे हलवून घ्यायचं आहे. आणि याला छान अशी उकळी येऊन द्यायची. तर आता याला छान अशी एक उकळी आलेली आहे. एक 5 मिनटं आपण अगदी अर्ध पाणी यातलं आटेपर्यंत असंच शिजवून घेणार आहे.
तर तुम्ही बघू शकता आपण त्यात पाणी आहे तोपर्यंत असं शिजवून घेतलंय. आता एक 10 मिनटं झाकण आपण लावून घ्यायचं. तर मी झाकण लावून घेतलंय आणि एक 2 ते 3 मिनटं फक्त मी गॅस चालू ठेवणार आहे, त्याच्यानंतर मी गॅस बंद करणार आहे. तर मी एक 2 मिनटानंतर गॅस असं बंद करून घेते आणि कुकर नॅचरली त्याचं त्याचं थंड होऊ द्यायचे, म्हणजे आपला भात मस्त असा मोकळा मोकळा होतो. तर आपण आता उघडून बघूया. तर मस्तपैकी शिजलाय, मोकळा झालाय. जर तुम्हाला माझी आजची रेसिपी आवडली असेल तर प्लीज लाईक करा, शेअर करा अँड सबस्क्राईब करा. Thank you.